गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत मोठा चमत्कार घडला. एक अशी अविश्वसनीय घटना जी याआधी कधीच घडली नव्हती. एका गणेश भक्ताला त्याच्या मृत्यूची पूर्वसूचना खुद्द गणपती बाप्पाने दिली होती, पण बाप्पांच्या कृपेने तो मृत्यूच्या दाढेतून परतला. आदल्या दिवशी स्वप्नात येऊन गणपती बाप्पांनी सांगितलं, तू उद्या मरणार आहेस, जर हे केलं नाहीस तर तुझा उद्या जीव जाईल, वाचायचं असेल तर हे कर, असं स्वतः गणपती बाप्पांनी स्वप्नात येऊन सांगितलं. बाप्पांच्या कृपेने तो भक्त वाचला, पण त्याने ते स्वप्न जेव्हा त्याच्या मित्राला सांगितलं तेव्हा त्या मित्राच्या पायाखालची जमीन सरकली. कारण दुसऱ्या दिवशी अगदी जसं सांगितलं होतं, स्वप्नात जसं सांगितलं होतं अगदी तसंच घडलं. चला तर आज आपण या रहस्यमय घटनेचा, त्या मिरवणुकीचा आणि गणपती बाप्पाच्या अलौकिक कृपेचा हळूहळू उलगडा करूयात. गणेश चतुर्थीचा सण आणि त्यातही गणपती बाप्पाच्या आगमनाचा दिवस. लाखो गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला वाजत गाजत घरी आणतात. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष, आनंद उत्साहात सगळे विसरून जातात. पण अशाच एका मोठ्या मंडळाच्या गणपतीच्या मिरवणुकीत एक मोठा चमत्कार झाला. एक अशी अविश्वसनीय घटना घडली. एक असा अद्भुत चमत्कार घडला जो आजपर्यंत कधीच घडला नव्हता. गणपती बाप्पांचा निस्सीम भक्त विवेक पाटील याच्या सोबत घडलेली ही घटना जी लोक कधीच विसरणार नाही. एका छोट्याशा गावातून आलेला विवेक साधा भोळा पण निस्सीम गणेश भक्त होता. त्याच्या घरात त्याची पत्नी, दोन मुलं आणि एक मुलगी होती. गावाकडे शेतीवाडी, पण तो शहरात आलेला. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या चरणी त्याचं मन रमलेलं असं. विवेकने गेल्या वीस वर्षापासून एकही गणेश उत्सव चुकवला नव्हता. दरवर्षी मंडळाच्या गणपतीच्या आगमनाच्या मिरवणुकीत तो अग्रभागी असायचा. उजाडणारा प्रत्येक दिवस देवाच्या नामाशिवाय त्याचा सुरू होत नसे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याच्या मुखी गणपती बाप्पा मोरयाचा गजर असे. त्याची ही असीम भक्ती त्याच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये प्रसिद्ध होती. लोक त्याला आदर्श गणेश भक्त मानायचे. या वर्षी विवेकने गणेश चतुर्थीची जय्यत तयारी सुरू केली होती. त्यांच्या मंडळाचा मोठा गणपती आणायचा होता. दरवर्षीप्रमाणे याही मिरवणुकीत त्याच्यासोबत त्याचा बालमित्र सुमित होता. सुमित आणि विवेक हे लहानपणीचे मित्र. सुमित सुमितलाही विवेकची भक्ती ही प्रचंड मोठी वाटायची. ते दोघे एकमेकाच्या सुखदुःखात भागीदार होते. त्यांच्या मैत्रीचा धागा गणपती बाप्पाच्या बा- भक्तीनं घट्ट झाला होता. पण गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी विवेक सोबत होणारा हा चमत्कार हा इतका अद्भुत होता की जो कधीच झाला नव्हता, ज्याची नोंद इतिहासात होणार. मंडळाच्या गणपतीच्या आगमनाची मिरवणूक ही दुसऱ्या दिवशी निघणार होती. आदल्या रात्री उत्साहामुळे आणि बाप्पांच्या भेटीच्या ओढीने विवेकला शांत झोप लागत नव्हती. कसा तरी तो झोपी गेला, पण ती रात्र त्याच्यासाठी वेगळीच ठरणार होती, कारण की ती रात्र त्याच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय आणि रहस्यमयी रात्र ठरली. त्या रात्रीच गणपती बाप्पा त्याला उद्या काय होणार आहे, त्याच्यावर काळ येणार आहे याची माहिती देणार होते आणि अगदी तसंच दुसऱ्या दिवशी घडणार होतं. रात्रीच्या शांततेत विवेकला एक स्वप्न पडलं. ते स्वप्न इतकं स्पष्ट आणि सत्य वाटत होतं की त्याला ते केवळ स्वप्न आहे असं कधी वाटलंच नाही. स्वप्नात तो रात्री झोपला, त्याला अचानक स्वप्नामध्ये गणपती बाप्पा दिसले. होय, साक्षात गणपती बाप्पा त्याच्या समोर उभे होते. जसं आपण मूर्तीत पाहतो अगदी तसे चतुर्भुज, मंद स्मित करत. विवेकने कधी कल्पना केली नव्हती की त्याला असा साक्षात होईल. त्याचे डोळे भरून आले. तो बाप्पांच्या चरणी नतमस्तक झाला, पण बाप्पांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच गंभीरता होते. त्यात तो पाया पडला. त्याला वाटलं बाप्पा हसतील, पण स्वप्न फार वेगळं होतं. बाप्पा हसले नाही. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी चिंता होती. त्यांनी विवेकला जवळ बोलवलं. अत्यंत शांत तरी भारदस्त आवाजात सांगितलं, विवेक, तुझी भक्ती अविचल आहे. तू गेले वीस वर्ष माझी निस्सीम सेवा केलीस. एकही गणेश उत्सव चुकवला नाही. दररोज तुझ्या माझ्या नामस्मरणाने तुझा दिवस सुरू होता. तुझे जीवन माझ्या नामातच रमले आहे. पण विवेक, उद्या दुपारी जेवणानंतर तुम्ही ज्या ठिकाणाहून मिरवणुकीला मार्गस्थ व्हाल त्या मार्गावर एका पांढऱ्या रंगाची गाडी तुला उजव्या बाजूने धडक देईल. तुझा मृत्यू निश्चित आहे. विवेकला धक्का बसला. त्याच्या मनात भिंतीचं घर केलं. गणपती बाप्पांनी त्याला उद्या उजव्या बाजूने तू जर चालला तर तुला गाडी धडक देणार आणि मिरवणुकीत तुझा मृत्यू होऊन हे सांगितलं. बाप्पा म्हणाले, मी तुला सांगतोय कारण तू माझा सच्चा भक्त आहे. त्यामुळे उद्या त्या ठिकाणी तू उजव्या बाजूने चालू नकोस. त्या ठिकाणी तू सावध राहा. तुझे स्थान बदल, अन्यथा उद्या तुझा मृत्यू अटळ आहे. तुझ्या हातात तुझं जीवन मी देत आहे. यमराजाची पूर्वसूचना मी तुला देत आहे. साक्षात गणपती बाप्पाने उद्या दुपारी एक पांढरी कार तुला मिरवणुकीत धडकणार आहे. तू उजव्या बाजूने चालू नकोस असं स्पष्ट सांगितलं गेलं त्या स्वप्नामध्ये. बाप्पांचं हे शब्द ऐकून विवेकचं शरीर थरथरलं. त्याच्या डोळ्यात अश्रू उघडू लागले. त्याने बाप्पांना काही विचारायचा प्रयत्न केला, पण बाप्पा मंद हसले आणि हळूहळू अदृश्य होऊ लागले. विवेक खडबडून जागा झाला. त्यांना वाटलं कदाचित हे स्वप्न आहे, पण ते इतकं खरं होतं की त्याच्या अंगावर काटा आला. हे केवळ स्वप्न नव्हतं, तर गणपती बाप्पांनी दिलेली पूर्वसूचना होती, एक साक्ष होती. त्याला वाटलं स्वप्न असेल, पण दुसऱ्या दिवशी दुपारी अगदी तसंच घडणार होतं आणि ज्यामुळे अद्भुत चमत्कार देशाच्या इतिहासात जागा होणार होता. सकाळ झाली. मंडळाचे कार्यकर्ते, इतर भक्त मिरवणुकीच्या तयारीला लागले होते. ढोलताशांचे सुरू वातावरणात घुमू लागले होते. पण विवेक मात्र शांत होता, गंभीर होता. दरवेळेस सारख्या त्याच्यामध्ये उत्साह नव्हता. त्याने आपले नित्यक्रम आवरले. तो आपला बालमित्र सुमित याच्या जवळ गेला. विवेकने त्याला बाजूला नेलं. घडलेलं स्वप्न, बाप्पाने दिलेली पूर्वसूचना अक्षरशः शब्दशः सांगितली. सुमित आधी हसला. अरे काय बोलतोस विवेक, तू इतक्या बाप्पांचा भक्त आहे, भक्तीत रमून गेलाय की तुला आता स्वप्नातही बाप्पाच दिसत आहे. हे तुझ्या भक्तीचं फळ आहे, दुसरं काही नाही. सुमितने त्याच्या बोलण्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही, पण विवेक गंभीर होता. नाही सुमित, हे केवळ स्वप्न नाही, मला आतून जाणवतंय. माझ्या बाप्पाने मला सत्य सांगितलंय. मला उद्या सावध राहायला सांगितलंय. माझं मरण अटळ आहे, पण देवाला देवाने मला वाचण्याची संधी दिली. दिवसभर मिरवणुकीचा सोहळा सुरू होता. विवेक इतर भक्तांसोबत टाळ गजर त्यामध्ये हे करत होता. ब- गणपती बाप्पा मोर्याचा गजर करत होता, पण त्याच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू होतं. तो प्रत्येक पाऊल टाकताना जणू मृत्यूच्या दिशेने जात होता. आणि अखेर ती दुपारची वेळ झाली. दुपारी मिरवणुकीमध्ये थोडासा स्टॉप घेऊन ते जेवायला थांबले.
मिरवणूक पुन्हा मार्गस्थ झाली. दुपारचं जेवण झालं होतं. मिरवणूक आता पुन्हा मार्गस्थ होणार होती. विवेक अत्यंत सावध होता. मिरवणूक एका शांत रस्त्यावरून जात होती. आता तो वेळ आला होता. विवेक सतत आजूबाजूला रस्त्यावर नजर ठेवत होता आणि अत्यंत सावधपणे डाव्या बाजूने चालत होता. अचानक दुरून एका पांढऱ्या रंगाची गाडी अत्यंत वेगाने येताना दिसली. विवेकच्या काळजाचा ठोका चुकला. त्याला बाप्पाचे शब्द आठवले. ती गाडी त्याच रंगाची होती, त्याच दिशेने येत होती आणि तिचा वेग अनियंत्रित होता. विवेकने आपले डोळे मिटले, पण तो सकाळी त्याच्या लक्षात आलं होतं, देवाने सांगितलंय उजव्या बाजूने चालू नकोस, डाव्या बाजूने चाल. गाडी थेट मिरवणुकीच्या गर्दीत घुसली. ज्या ठिकाणी विवेक तिथून सकाळपासून उभा राहिला होता, उजव्या बाजूने तो चालायचा तिथे नसल्यामुळे अगदी गाडी त्याच ठिकाणी त्या ठिकाणी धडकली. तिथे एक दो दुसरा भक्त चालत होता, पण त्याने विवेकने मोठी किंचाळी मारल्यामुळे तो बाजूला झाला. त्याला थोडस तो बाजूला जाऊन पडला. गाडीने मिरवणुकीच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडक दिली आणि अक्षरशः त्या मिरवणुकीत एकच गोंधळ उडाला. लोक मदतीसाठी धावले. विवेकने डोळे उघडले. विवेकने डोळे बंद केले होते. त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याने मागे वळून पाहिलं तर ती पांढऱ्या रंगाची गाडी एका मोठ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला जाऊन धडकली होती. सुमित विवेककडे धावला. त्याचा मित्र सुमितला आठवलं, सकाळी विवेकने सांगितलं होतं की त्याच्यासोबत असं घडणार आहे. त्याने विवेकला मिठीच मारली. विवेक, तू वाचलास. देवा, तू खरं बोलला होतास. गणपती बाप्पाने तुला वाचवलं. सुमितच्या डोळ्यात पाणी होतं. विवेक शांतपणे उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद, भीती आणि कृतज्ञता असे मिश्रित भाव होते. त्याला कळालं होतं गणपती बाप्पाने त्याला खरोखर मृत्यूच्या दाढेतून वाचवलं होतं. मिरवणुकीमध्ये एक चर्चा सुरू झाली. ज्या भक्ताचा अपघात झाला होता त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्याला पाहिलं तर कुठल्याही एक खरचटलं देखील नव्हतं. विवेकची कथा वाऱ्यासारखी पसरली. अनेकांना विश्वास बसेना, पण सुमित आणि इतर भक्तांनी ज्या विवेकला सकाळी बोलताना ऐकलं होतं ते या चमत्काराचे साक्षीदार होते. विवेकच्या या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? त्याची भक्ती, त्याचा देवावरील विश्वास आणि देवाच्या कृपेचं सामर्थ्य. त्याला माहीत होतं की मरण अटळ आहे, पण देवाच्या शब्दावर विश्वास ठेवला, त्याचं पालन केलं, त्यामुळे त्याचा जीव वाचला. गणेश उत्सवाच्या या पवित्र वातावरणात विवेक सारख्या भक्तांच्या कथा आपल्याला असीम श्रद्धा आणि भक्तीची जाणीव करून देतात. त्यांचं जीवन हे केवळ उदाहरण नाही, तर एक प्रेरणास्थान आहे. ही घटना आठवण करून देते की भक्तीमध्ये किती सामर्थ्य आहे. विवेकला मिळालेला हा साक्षात्कार, त्याला दिवा देला देवानं दिलेलं त्याच्या भक्तीचं फळ हे अत्यंत मोठं आहे. तुम्हाला काय वाटतं विवेकच्या असीम भक्तीबद्दल, या चमत्काराबद्दल? या घटनेतून तुम्हाला काय संदेश मिळाला? तुमच्या भावना, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.